दिव्यांग लोकांना मिळणाऱ्या सुविधा. ग्रामपंचायतच्या उत्पन्नाचा 5% निधी दिव्यांग लोकांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करणे. नंबर 2, दिव्यांग लोकांना घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये 50% सवलत. नंबर 3, दिव्यांग लोकांना विनाअट घरकुल योजना. नंबर 4, दिव्यांग लोकांचा सरसकट अंत्योदय योजनेमध्ये समावेश करून त्यांना पिवळे रेशन कार्ड उपलब्ध करून देणे. नंबर 5, दिव्यांग लोकांना व्यवसायासाठी ग्रामपंचायतच्या गड्यामध्ये 3% आरक्षणद्वारा गडे उपलब्ध करून देणे किंवा गडे नसतील तर 200 स्क्वेअर फूट जागा व्यवसायासाठी उपलब्ध करून देणे. नंबर 6, दिव्यांग संघटनेचे प्रतिनिधी ग्रामपंचायतमध्ये समिती व कमिटीमध्ये प्रतिनिधी म्हणून नेमणूक करून घेणे. नंबर 6, ग्रामपंचायतमध्ये कामगार भरतीमध्ये दिव्यांग व्यक्तींना 3% आरक्षणद्वारा काम करून घेणे. नंबर 7, 15वा वित्त आयोग यामध्ये दिव्यांग लोकांना कम्युनिटीमध्ये घेऊन दिव्यांग लोकांना लागणाऱ्या कॅलिपर, कुबड्या, व्हीलचेअर, अंधकाठी, लॅपटॉप, मोबाईल किंवा व्यवसायासाठी बचत गटांना अनुदान उपलब्ध करून देणे. नंबर 8, शासनाच्या मिळणाऱ्या सर्व सुविधा व योजना यांची माहिती दर्शवणारा फलक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावणे बंधनकारक आहे. तसेच त्यावरती सक्षम अधिकारी मोबाईल नंबर टाकणे हेही देखील आवश्यक आहे. नंबर 9, ग्रामपंचायत भागातील दिव्यांग लोकांवरती कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्यावरती दिव्यांग कायदा 18 CT कायदा म्हणून त्यावर कार्यवाही केली जाते. अशा प्रकारे विविध योजना व सुविधा ग्रामपंचायतने दिव्यांग लोकांना उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. जर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दीर्घकाई केली तर दप्तरी दीर्घकाई कायदा अंतर्गत कार्यवाही करता येते. कार्यवाही टाळण्यासाठी आपण आपल्या विभागातील दिव्यांग लोकांना मिळणाऱ्या सुविधा व योजना मिळवून देण्यासाठी एक शासकीय प्रतिनिधी म्हणून सहकार्य करणे अपेक्षित आहे. यासंबंधी सर्व GR शासकीय कार्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. धन्यवाद.